फुलसावंगी कडकडीत बंद. गत दोन दिवसांपूर्वी फुलसावंगी येथील भांड्याचे व्यापारी ज्ञानेश्वर बोंढारकर यांच्या घरी झालेल्या चोरीच्या घटनेचा निषेध. फुलसावंगी शहरामध्ये वाढत्या गुन्हेगारींवर आळा घालण्यासाठी व प्रशासनाचे या गोष्टींकडे लक्ष वेधण्यासाठी बंदचे आवाहन व्यापारी संघटना व सर्वपक्षीय यांच्या वतीने करण्यात आले होते. या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. फुलसावंगी शहरामध्ये वाढत असलेली गुन्हेगारी तसेच चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांतर्फे करण्यात आलेली आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
या संदर्भात लक्ष घातलं पाहिजे. फुलसावंगीमध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे तिला आळा बसला पाहिजे, अन्यथा या ठिकाणी भविष्यामध्ये मग मोठ्या प्रमाणावरती या फुलसावंगीच्या मग व्यापारी असतील, या ठिकाणचे नागरिक असतील, शेतकरी असतील, जे सगळे नागरिक छोटे मोठे व्यवसाय करणारे आहेत यांना या ठिकाणी प्रशासनाच्या विरुद्ध आंदोलन करावं लागेल आणि या ठिकाणची काही कायदा आणि सुव्यवस्थाचा प्रश्न भविष्यामध्ये निर्माण होऊ नये याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची आहे. आणि हे जे अपराधी आहेत, म्हणजे ज्यांच्यावरती या ठिकाणी गंभीर गुन्हे आहेत, चोरीसारखा गुन्हा आहे, एवढंच नाही तर पोलिसांना मारण्याचा गुन्हा आहे आणि ते या गावातल्या प्रतिष्ठित नागरिकांवर पोलिसांसमक्ष हल्ले करतायत आणि पोलीस ही बघ्याची भूमिका घेऊन या शहरामध्ये वावरत आहेत. त्याच्यामुळे याच्या याच्यामुळे एकंदरीत नागरिकांच्या मनामध्ये पोलीस प्रशासनाच्या कामकाजाविषयी किंतु परंतु निर्माण झालेला आहे आणि हाही एक मोठा प्रश्न या अनुषंगाने. आणि म्हणून आज या फुलसावंगी शहरातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी, सामाजिक संघटनांनी, व्यापारी संघटनांनी आणि सगळ्या नागरिकांनी या ठिकाणी आज कडकडीत असा बंद या फुलसावंगीमध्ये पाळून या गुन्हेगारी प्रवृत्तीचं आणि याला जबाबदार असणाऱ्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज नागरिकांनी हा हे आंदोलन पुक-, पुकारलेलं आहे. आणि भविष्यात या सर गोष्टींना आळा मिळाला नाही, या ठिकाणी एक बाबर लाला नावाचा कोणता जो आरोपी आहे तो पोलिसांना मारतो, तो इथल्या प्रतिष्ठित नागरिकांना मारतो, तो कुठेतरी कोणचं दुकान जाळतो, अशा प्रकारचे गंभीर गुन्हे असताना त्याला पोलीस त्याला पोलीस चौकीमध्ये कसं बसवतात? मला तर हे कळालेलं आहे या ठिकाणच्या नागरिकांच्या माहि-, माहितीकडून की त्याला पोलीसवाले त्याच्याकडून काजू बदाम खाऊन राहिले, त्याला या ठिकाणी त्याच्याकडून चहा पाणी करून राहिले. तर हे काय प्रशासन आहे? आणि या ठिकाणी एक मोठी चोरी झाली, बावीस बावीस लाख रुपयाची चोरी झाली. अशी चोरी झालेली असताना त्याची चौकशी सुरू असताना जे संबंधित कोणी त्याच्यात संशयित आहे त्यांच्या चौकशीमध्ये हा एक सराईत गुन्हेगार ज्याच्यामध्ये या शहरामध्ये चोरीचा गुन्हा दाखल आहे तो आरोपी त्या ठिकाणी कसा बसतो, हा पोलीस प्रशासनाला प्रश्न या अनुषंगाने या पूर्ण या फुलसावंगी वासियांचा, या परिसराच्या वासियांचा आहे. आणि जर पोलिसांनी तात्काळ योग्य भूमिका घेतली नाही आणि त्याच्यावरती मोका सारखा जर गुन्हा लावला नाही तर फुलसावंगीच नाही तर या फुलसावंगीच्या आसपासच्या पन्नास गावातील लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि या पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन पुकारतील, अशा प्रकारचा इशारा मी या ठिकाणी आज या पोलिसांना देऊ इच्छितो. आणि माझी या ठिकाणच्या नागरिकांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे, या गावामध्ये आणि या परिसरामध्ये भविष्यात जे काही आता अनधिकृत धंदे चालतील त्याची सूचना मला आपण द्या. मी शासनाकडे आणि प्रशासनाकडे त्या तुमची ही बाजू मांडून हे सगळे अवैध धंदे आणि हे प्रकारची गुन्हेगारी संपुष्टात आणण्यासाठी वाटेल ते आपण सगळेजण मिळून करू. याच्यासाठी मला आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यक भविष्यामध्ये राहणार आहे. आणि या फुलसावंगी शहराची, हे फुलसावंगी जे शहर आहे, हे शहर याला एक मोठा इतिहास आहे. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या शहराची भूमिका राहिलेली आहे, इथल्या नागरिकांची भूमिका राहिलेली आहे, जेव्हा या देशाची फाळणी होत होती, जेव्हा या देशामध्ये हिंसाचार होता, त्या त्यावेळी सुद्धा या ठिकाणच्या आमच्या वाडवडिलांनी सांप्रदायिकता कोणतीही निर्माण न होता त्यांचं संरक्षण, अल्पसंख्याकांचं संरक्षण करण्याचं काम या फुलसावंगीमध्ये केलं. या ठिकाणी त्या मोठ्या फाळणीमध्ये सुद्धा एक रक्ताचा थेंब या फुलसावंगीमध्ये सांडला नाही आणि भविष्यात देखील हा जातीय सलोखा कायम ठेवून, परंतु त्या जातीमध्ये असणाऱ्या काही अशा लोकांमुळे समाजाचं जे काही याप्रमाणे त्यांच्यावरती जे लांछन, मी एक सेक्युलर प्रवृत्तीचा माणूस आहे, मी एक काँग्रेस पक्षामध्ये काम करतो ज्याच्यामध्ये सर्व धर्मनिरपेक्षता याही महत्वाची आहे आणि त्याला कोणताही तडा न जाता या ठिकाणचं सामाजिक समरसता कायम ठेवून या ठिकाणी ज्या काही गुंड प्रवृत्ती आहेत आणि या गुंड प्रवृत्तींना थारा देणाऱ्या या सगळ्या व्यवस्थांच्या विरुद्ध फुलसावंगी आणि फुलसावंगी परिसरातील समस्त नागरिक, समस्त राजकीय पक्ष यापुढे यापुढे आंदोलनात सहभागी राहतील. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहू शकता की वाढते गुन्हेगारी आणि व्यसनाधीनता यामुळे फुलसावंगीमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे अपराधीपणाची प्रवृत्ती वाढलेली आहे. याचा निषेध म्हणून फुलसावंगी व्यापारी संघटनेच्या वतीने आणि नागरिकांच्या वतीने फुलसावंगी बंदचं आवाहन केलेलं आहे. मोठ्या मोठा प्रतिसाद या बंदला मिळाला असून भविष्यात पोलीस प्रशासनाने ताबडतोब कारवाई करण्याची मागणी सुद्धा नागरिकांकडून करण्यात आली आहे. marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.